गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ आनंत या राघवाचा. सुनीता सती पोटऱ्या गुल्फजानू, कटी मौजी कौपीन ते कायवानू. गळा मालिका ब्रह्मसूत्रासी धारी, तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी. श्री गुरुभ्यो नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराणे षष्ठः स्कन्धः अथ तृतीयोऽध्यायः. यम आणि यमदूतांचा संवाद. राजाने विचारले, ऋषिवर्य, सर्व जीव धर्मराजाच्या अधीन आहेत आणि भगवंतांच्या पार्षदांनी त्यांचीच आज्ञा मोडली आणि त्यांच्या दूतांचा अपमान केला. जेव्हा त्यांच्या दूतांनी अजामिळाचा वृत्तांत सांगितला तेव्हा तो ऐकून ते आपल्या दूतांना काय म्हणाले? कोणीही धर्मराजाच्या आज्ञेचे उल्लंघन केल्याचे मी यापूर्वी ऐकले नाही. मुनिवर्य, याविषयी लोकांच्या मनातील संशय आपल्याशिवाय दुसरा कोणी दूर करू शकणार नाही असे माझे निश्चित मत आहे. श्री शुकाचार्य म्हणाले, परीक्षिता, जेव्हा भगवंतांच्या पार्षदांनी यमदूतांच्या कामात अडथळा आणला तेव्हा त्या लोकांनी संयमनीपुरीचे स्वामी आणि आपले शासक यमराजांना विनंतीपूर्वक विचारले. यमदूत म्हणाले, प्रभो, पाप, पुण्य किंवा मिश्र अशी तीन प्रकारची कर्मे संसारातील जीव करीत असतात. या जीवांना त्या कर्मांचे फळ देणारे शासक जगात किती आहेत? जगात दंड देणारे जर जास्त शासक असतील तर कोणाला सुख किंवा दुःख मिळावे आणि कोणाला मिळू नये हे कोण ठरवणार? जगात कर्म करणारे अनेक असल्याकारणाने जर त्यांचे शासकही अनेक असतील तर त्या शासकांचा अधिकार नाममात्रच राहील, जसा एका सम्राटाच्या अधीन पुष्कळ नाममात्र सामंत असतात तसा. म्हणून आम्हाला वाटते की आपण एकटेच सर्व प्राणी आणि देव यांचे अधीश्वर आहात. आपणच मनुष्यांच्या पापपुण्याचा निर्णय करणारे, दंड देणारे आणि शासक आहात. जगात आजपर्यंत कोठेही आपण दिलेला दंड मोडला गेला नाही, परंतु यावेळी मात्र चार अद्भुत सिद्धांनी आपल्या आज्ञेचे उल्लंघन केले आहे. आपल्या आज्ञेने आम्ही एका पापी माणसाला यातनागृहाकडे नेत असताना त्यांनी बळजबरीने आपला फास तोडून त्याला सोडविले. त्या अजामिळाच्या तोंडून नारायण हा शब्द निघताच भिऊ नकोस असे म्हणत ताबडतोब जे तेथे येऊन पोहोचले त्यांचे रहस्य आम्ही आपल्याकडून जाणून इच्छितो.
ते ऐकण्यास आम्ही अधिकारी असलो तर आम्हास सांगावे. श्री शुक म्हणाले, जेव्हा दूतांनी असा प्रश्न केला तेव्हा प्रजेचे शासक यमराज प्रसन्नपणे श्रीहरींच्या चरणकमलांचे स्मरण करीत त्यांना म्हणाले. यमराज म्हणाले, माझ्या व्यतिरिक्त आणखीही एक जण या चराचर जगताचे स्वामी आहेत. हे संपूर्ण जग त्यांच्यामध्येच वस्त्रातील सुताप्रमाणे ओतप्रोत भरलेले आहे. त्यांचेच अंश असणारे ब्रह्मा, विष्णू आणि शंकर या जगाची उत्पत्ती, स्थिती आणि प्रलय करतात. हे सर्व जग नाकात वेसण घातलेल्या बैलाप्रमाणे त्यांच्या अधीन आहे. जसे शेतकरी आपल्या बैलांना प्रथम लहान लहान दोऱ्यांनी बांधून नंतर त्या दोऱ्या एका मोठ्या आडव्या दोराने बांधतो, त्याचप्रमाणे भगवंतांनी सुद्धा ब्राह्मणादी वर्ण आणि ब्रह्मचर्य इत्यादी आश्रमरूप लहान लहान नावांच्या दोऱ्यात बांधून पुन्हा सर्व नावांना वेदवाणीरूप मोठ्या दोराने बांधून ठेवले आहे. अशा प्रकारे सर्व जीव नाव आणि कर्मरूप बंधनात बांधलेले भयभीत होऊन भगवंतांनाच आपले सर्वस्व अर्पण करीत आहेत. मी इंद्र, निरुती, वरुण, चंद्र, अग्नी, शंकर, वायू, सूर्य, ब्रह्मा, बारा आदित्य, विश्वेदेव, आठ वसू, साध्य, एकोणपन्नास मरुद्गण, सिद्ध, अकरा रुद्र, रजोगुण तमोगुण विरहित भृगु इत्यादी प्रजापती आणि इतर मोठमोठे देव सर्वच्या सर्व सत्वप्रधान असूनही त्यांच्या मायेच्या अधीन आहोत. आम्ही कोणीही भगवंतांची लीला जाणत नाही, तर इतरांविषयी काय सांगावे? दूतांनो, ज्याप्रमाणे घट, पट इत्यादी पदार्थ आपल्याला पाहणाऱ्या डोळ्यांना पाहू शकत नाहीत, त्याचप्रमाणे अंतःकरणात साक्षीरूपाने असलेल्या परमात्म्याला कोणीही प्राणी, इंद्रिये, मन, प्राण, हृदय किंवा वाणी यांसारख्या कोणत्याही साधनांनी जाणू शकत नाही. ते प्रभू सर्वांचे स्वामी आणि स्वतः पूर्ण स्वतंत्र आहेत. त्याच मायापती पुरुषोत्तमांचे बहुधा त्यांच्यासारखे मनोहर रूप, गुण आणि स्वभावाने संपन्न असणारे दूत या लोकात भ्रमण करतात. भगवान विष्णूंच्या देवांनाही पूजनीय अशा अतिशय अलौकिक पार्षदांचे दर्शन दुर्लभ आहे. ते भगवंतांच्या भक्तजनांना त्यांच्या शत्रूंपासून, माझ्यापासून आणि अग्नी इत्यादी संकटांपासून नेहमी सुरक्षित ठेवतात. साक्षात भगवंतांनी निर्माण केलेला धर्म ऋषी, देव किंवा सिद्धगणही जाणत नाहीत, तर मग मनुष्य, विद्याधर, चारण, असुर वगैरे कसे जाणू शकतील? भगवंतांनी निर्माण केलेला भागवत धर्म परमशुद्ध, गोपनीय आणि कळण्यास कठीण आहे. जो हा धर्म जाणतो तो भगवत स्वरूपाला प्राप्त होतो. भागवत धर्माचे रहस्य ब्रह्मदेव, देवर्षी नारद, भगवान शंकर, सनतकुमार, कपिलदेव, स्वयंभुव मनु, प्रल्हाद, जनक, भीष्म पितामह, बली, शुकदेव आणि मी असे आम्ही बारा जण जाणतो.
या जगात जीवांसाठी हा सगळ्यात मोठा धर्म आहे की त्यांनी नामसंकीर्तनादी उपायांनी भगवंतांच्या चरणांविषयी भक्तिभाव प्राप्त करून घ्यावा. प्रिय दूतांनो, भगवंतांच्या नामोच्चारणाचा महिमा तर पहा. अजामिळासारखा पापीसुद्धा ज्याच्यामुळेच मृत्युपाशातून सुटला. भगवंतांचे गुण, लीला आणि नामांचे श्रद्धायुक्त केलेले कीर्तन मनुष्यांच्या पापांचा संपूर्णपणे नाश करते. हे काही त्याचे फार मोठे फळ नाही, कारण अत्यंत पापी अशा अजामिळाने मरतेवेळी अस्वस्थ असताना आपल्या पुत्राचे नारायण नाव कसेबसे उच्चारले, पण एवढ्यानेच त्याला मुक्तीसुद्धा मिळाली. भगवंतांच्या मायेने मोहित झालेल्या विद्वानांची बुद्धी स्वर्गातील गोड फळांचे वर्णन करणाऱ्या वेदवाणीत आसक्त होते. त्यामुळे यज्ञ आगादी मोठ्या मोठ्या कर्मांचे त्यांना महत्त्व वाटते आणि या सोप्या भगवन नामाचा महिमा बहुधा ते जाणत नाही. ही किती खेदाची गोष्ट आहे. बुद्धिमान माणसे असा विचार करून भगवान अनंतांमध्येच अंतःकरणपूर्वक आपला भक्तिभाव स्थापित करतात. ते माझ्या दंडाला पात्र नाहीत. जरी चुकून त्यांच्याकडून एखादे पाप घडले तरी भगवंतांचे गुणगान ते तत्काळ नष्ट करते. जे समदर्शी साधू भगवंतांनाच शरण जातात त्यांच्या पवित्र चरित्राचे मोठे मोठे देव आणि सिद्ध प्रेमाने गुणगान गातात. दूतांनो, भगवंतांची गदा नेहमी त्यांचे संरक्षण करते. तुम्ही त्यांच्या जवळही जाऊ नका. आमच्यात किंवा साक्षात काळामध्येही त्यांना दंड देण्याचे सामर्थ्य नाही. दिव्य रस जाणणारे परमहंस सर्वस्व सोडून देऊन नेहमी भगवान मुकुंदांच्या चरणारविंदाच्या मकरंदाचे पान करतात. जे अभक्त त्या दिव्य रसाला विन्मुख होऊन नरकाचा मार्ग असलेल्या घराधिकांचा लोभ धरतात त्यांना माझ्याकडे खुशाल घेऊन या. ज्यांची जीभ भगवंतांचे गुण आणि नाम यांचा उच्चार करीत नाही, ज्यांचे चित्त त्यांच्या चरणारविंदांचे चिंतन करीत नाहीत आणि ज्यांचे मस्तक एक वेळसुद्धा श्रीकृष्णांच्या चरणांना वंदन करीत नाही, त्या भगवत सेवा विन्मुख पापी लोकांना माझ्याकडे घेऊन या. माझ्या दूतांनी भगवंतांचा जो अपराध केला त्याची पुराणपुरुष भगवान नारायण क्षमा करोत. अज्ञानी असले तरी हात जोडून प्रार्थना करणाऱ्या भक्तांच्या मोठ्या अपराधालाही भगवंतांनी क्षमा करणे हेच योग्य आहे. त्या सर्वव्यापी प्रभूंना नमस्कार असो. परीक्षिता, म्हणून तू असे समज की मोठमोठ्या सुद्धा पापांचे खात्रीचे प्रायश्चित्त म्हणजे जगाचे कल्याण करणारे भगवंतांचे नामसंकीर्तन हे होय. जे भगवंताच्या उदार चरित्रांचे वारंवार श्रवण कीर्तन करतात त्यांच्या हृदयामध्ये उत्तम भक्तीचा उदय होतो. त्या भक्तीने जशी आत्मशुद्धी होते तशी कृच्छ्र चांद्रायणादी व्रतांनी होत नाही. जो मनुष्य श्रीकृष्णांच्या चरणारविंदांचा लोभी भ्रमर होतो तो स्वभावताच मायेच्या अधःपतन करणाऱ्या दुःखद आणि पहिल्यापासूनच सोडलेल्या विषयांमध्ये पुन्हा रममाण होत नाही. परंतु कामनांनी ज्याची विवेकबुद्धी नष्ट झाली आहे तो आपल्या पापांचे परिमार्जन करण्यासाठी पुन्हा दोष उत्पन्न करणाऱ्या प्रायश्चितरूप कर्मच करतो. परीक्षिता, जेव्हा यमदूतांनी आपल्या स्वामींनी सांगितलेला भगवंतांचा असा महिमा ऐकला तेव्हा त्या प्रसंगाचे स्मरण होताच त्यांच्या आश्चर्याला सीमा राहिली नाही. तेव्हापासून ते धर्मराजांच्या वचनावर विश्वास ठेवून आपला नाश होईल या शंकेने भगवंतांचे आश्रित असलेल्या भक्तांजवळ जात नाहीत. एवढेच काय, ते त्यांच्याकडे नजर वर करून सुद्धा पाहण्यासही भीतात. हा गोपनीय इतिहास आहे. मलय पर्वतावर असलेल्या श्रीहरींची पूजा करणाऱ्या भगवान अगस्त्यांनी तो मला सांगितला होता. अध्याय तिसरा समाप्त. इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहिताया षष्ठस्कंधे यमपुरुषसंवादे तृतीयोऽध्यायः. ऋषिकेशमेवागमनकाय जातं हरे ज्ञानतो ज्ञानतो विश्वसाक्षिन् क्षमस्वापराधं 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 प्रभो क्लिन्नचित्त हृदयांतरी वसेतु श्रीगुरुमाऊली वरदहस्तधर मम श्री. तव प्रेमलाभो जन्म जन्मांतरी उद्धारावे चैतन्यघन श्री सद्गुरु हरिराया. अखंड आत्मा विनाशी दत्त तया पदी लाविती जे स्वचित्त. वित्तभ्रमा सोडिती ते कृतार्थ तो पूर्ण आनंद गुरु समर्थ. श्री सद्गुरु चरणारविंदार्पणमस्तु. श्रीकृष्णार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्तात्रेयार्पितमस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.